खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूसमध्ये भाजपच्या उमेदवारीसाठी इच्छुकांची मोठी गर्दी. केदार समूहाच्या सून नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात. मुलाखतीसाठी गोपीचंद पडळकर, सत्यजित देशमुखांसह दिग्गजांची उपस्थिती. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी भाजपमध्ये उमेदवारीसाठी मोठी चुरस दिसून येत आहे. आज पलूस येथील आशीर्वाद मंगल कार्यालयात नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती अत्यंत उत्साहाने पार पडल्या. केदार उद्योग समूहाचे संस्थापक सर्जेराव नलावडे यांच्या सून सोनाली सागर नलावडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी मुलाखत दिली आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे पलूसच्या निवडणुकीत एक मोठ्या औद्योगिक घराण्याची थेट राजकीय एंट्री झाली असून भाजपच्या संभाव्य उमेदवारांमध्ये त्यांचे नाव आता आघाडीवर आलं आहे. मुलाखती घेण्यासाठी पक्षाचे वरिष्ठ निरीक्षक म्हणून जतचे आमदार गोपीचंद पडळकर, शिराळ्याचे आमदार सत्यजित देशमुख, सांगली जिल्हा भाजपचे अध्यक्ष सम्राट महाडिक आणि माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि क्रांती साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख उपस्थित होते. नगराध्यक्ष पदासाठी पाच इच्छुकांनी मुलाखती दिल्या. नगरसेवक पदासाठी सर्व प्रभागांमधून विक्रमी बहात्तर इच्छुकांनी मुलाखती दिल्या. भाजपच्या उमेदवारीसाठी इच्छुकांची मोठी गर्दी झाल्याने पक्षश्रेष्ठींना अंतिम निर्णय घेण्यासाठी चांगलीच कसरत करावी लागणार आहे. पलूसमध्ये भाजप कोणाला संधी देते याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाही. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.